बाळापूर शहरातील एका वयस्कर दाम्पत्यानं एकाच दिवशी जगाचा निरोप घेतला आहे. साठ वर्ष वैवाहिक जीवन आनंदात घालवल्यानंतर ब्याऐंशी वर्षीय रमेश सिंग आणि शहात्तर वर्षाच्या पद्माबाई या वयस्कर दाम्पत्यानं जगाचा निरोप घेतला आहे. या दोघांच्या मृत्यूमध्ये आठ तासांचा फरक होता. दरम्यान दोघांची भेट साधारणतः साठ वर्षापूर्वी रमेश सिंग हे लग्नासाठी मुलगी पाहायला गेले असता झाली. त्यावेळी ते बावीस वर्षांचे तर पद्माबाई अंदाजे सोळा वर्षांच्या होत्या. कुटुंबातील वरिष्ठांनी दोघांचं लग्न लावलं. दरम्यान लग्नानंतर पद्माबाईंनी पतीसोबत Akola जिल्ह्यातील बाळापूर शहरामध्ये अख्खं आयुष्य तिथंच घालवलं. साठ वर्षांपेक्षा दीर्घकाळ एकमेकांसोबत राहून दोघांचं मध्यरात्री निधन झालं. सत्तावीस मे रोजी सोमवारी दुपारी राहत्या बाळापुरामध्ये दोघांवर एकाच वेळी मोठ्या जड अंतःकरणानं अंत्यसंस्कार करण्यात आले. बाळापूर शहरातील श्रीमती बहिणाबाई खोडरे कन्या विद्यालय गुजरातीपुरा भागातलं हे प्रकरण आहे. पतीच्या मृत्यूनंतर अवघ्या आठ तासातच पत्नीचा मृत्यू झाला. लग्नानंतर साठ वर्ष एकत्र आयुष्याचा प्रवास केल्यानंतर दोघांनी काही अंतरातच जगाचा निरोप घेतला. रमेश सिंग करण सिंग गौतम वय ब्याऐंशी आणि पद्माबाई रमेश गौतम वय बहात्तर यांचा साठ वर्षापूर्वी विवाह झाला होता. पद्माबाई यांचे माहेर धुळे जिल्ह्यातील असून रमेश सिंग हे मूळचे Akola जिल्ह्यातील बाळापूर येथील रहिवासी आहेत. वरिष्ठांच्या एकमतानं दोघांचा विवाह पार पडला होता. दोघांनाही लग्नानंतर दोन मुलं आणि दोन मुली झाल्या. मुला मुलींचे लग्न होऊन नातवंड झाली. दोघांनी साठ वर्ष सोबत प्रवास केल्यानंतर मध्यरात्री त्यांनी अखेरचा जगाचा निरोप घेतला. पती रमेश सिंग यांचा दीर्घ आजारानं रविवारी रात्री सात वाजण्याच्या सुमारास मृत्यू झाला. तर पतीच्या मृत्यूच्या धक्क्यानं पत्नी पद्माबाई यांचा देखील सोमवारी सकाळी नऊ वाजता मृत्यू झाला. पती पत्नीच्या निधनामुळे परिसरामध्ये मोठी चर्चा सुरू आहे. दरम्यान दोघांनी आयुष्याचा बराच काळ एकत्र घालवला. पतीचा मृत्यूचा धक्का पद्माबाईंना सहन झाला नाही.
सोमवारी दुपारी राहत्या घरापासून वाजत गाजत पती पत्नीची अंत्ययात्रा काढण्यात आली, ज्यामध्ये मोठ्या संख्येनं नातेवाईक आणि स्थानिक लोक सहभागी झाले. दोन्ही मुलांनी आपल्या आईवडिलांच्या पार्थिवाला खांदा दिला आणि बाळापूरच्या स्मशानभूमीत दोघांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. कुटुंबियांनी सांगितले की दोघांमध्ये खूप प्रेम होतं. प्रतिनिधी अमोल जामोदेसह N T V news, Balapur, Akola.